श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. तुम्हाला जी ही ब्लाऊज दिसत आहेत, ही ब्लाऊज मी फक्त एका दिवसामध्ये तयार केलेली आहेत आणि ही पाचही ब्लाऊज अस्तरचे आहेत आणि एकाच कस्टमरचे आहेत आणि या सर्व ब्लाऊजांना मी डिझाईन केलेली आहे. फक्त एका ब्लाऊजला डिझाईन केलेली नाही. तर ही डिझाईन तुम्ही पहा आणि तुम्हाला आपलं कोणतं आवडते हे मला कमेंट करून सांगा. हे पहा, एकाच कस्टमरचे पाच ब्लाऊज आपण एका दिवसात तयार केलेले आहेत. तर त्याची पाचही ब्लाऊजला काय डिझाईन केलेली आहे आपण पाहूयात. तर हे पहा, ह्याला फक्त लेस लावून घेतलेली आहे. अशा पद्धतीची ही फ्रिलची लेस आहे. तरी फक्त लेसमुळे देखील ब्लाऊज खूप छान दिसतं. आणि ह्याला फक्त मी अशा पट्ट्या लावलेल्या आहेत. हे गुलाबी कलरचं ब्लाऊज आहे आणि इथे पहा, हे अशा पद्धतीने आपण डिझाईन करून घेतलेले आहे ग्रे कलरच्या ब्लाऊजला. आणि हे लाल ब्लाऊज आहे ते अगदी simple blouse आहे, त्याला काहीही केलं नाही. आणि हे पाहू शकता तुम्ही, ह्याला अगदी छान असे सुंदर डिझाईन केलेले आहे. हे पाहू शकता, ह्या ब्लाऊजला थोडा वेळ लागला पण छान झाली. आणि एका दिवसात ही पाचही ब्लाऊज आपण तयार केलेली आहेत. तर पहा किती मस्त झालेलं आहे आणि बाही डिझाईन देखील खूपच छान झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी सिंपल पण दिसायला अगदी सोबर आणि खूप छान दिसते. या पाच ब्लाऊजमधील कोणती डीझाईन तुम्हाला जास्त आवडली हे मला कमेंट करून सांगा. तसेच जर तुम्हाला अशा पद्धतीचे आणखी व्हिडिओ पाहायचे असतील डिझाईनचे तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.